नमस्कार मित्रांनो, आता 2025 पासून आपल्या पॅन कार्डमध्ये मोठा बदल होणार आहे. केंद्र सरकारने QR code असलेला नवीन pan 2.0 प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. पण 2025 पासून येणाऱ्या पॅन 2.0मुळे आपलं सध्याचं पॅन कार्ड बदलेल का? जुन्या पॅन कार्डचं काय होणार? नवीन QR code pan card कसं मिळवायचं आणि त्याचे फायदे कोणते आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण pan 2.0 म्हणजे काय हे समजून घेऊया. केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत 2025 पासून pan 2.0 project सुरू होणार आहे. या प्रोजेक्टसाठी 1435 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही पॅन 1.0चे अपग्रेड व्हर्जन असणार आहे, ज्यामध्ये QR code असणार आहे. हा QR code तुम्हाला बनावट पॅन कार्ड ओळखायला आणि आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित करण्यासाठी उपयोगी येणार आहे. आता तुमच्या जुन्या पॅन कार्डचं काय होणार? तर खूप जणांना प्रश्न पडला आहे की नवीन पॅन आल्यानंतर जुन्या पॅन कार्डचं काय होईल? तर तुमचं जुनं पॅन कार्ड जसं आहे तसंच राहणार आहे आणि ते व्हॅलिड असणार आहे. तुम्ही ते आर्थिक व्यवहारांसाठी आणि कर भरण्यासाठी पूर्वीप्रमाणे वापरू शकता. फक्त जेव्हा तुम्हाला तुमच्या पॅनमध्ये कोणती सुधारणा करायची असेल तेव्हाच तुम्ही नवीन QR code पॅनसाठी अर्ज करू शकता. आता आपण पॅन 2.0चे फायदे कोणते आहेत ते पाहूयात. या नवीन पॅन कार्डचे काही महत्त्वाचे फायदे आहेत. त्यामध्ये पॅन 2.0मुळे जलद प्रक्रिया होणार आहे. कर भरणे असेल आणि आर्थिक व्यवहार असतील तर हे सगळे प्रोसेस जलद होणार आहे. पॅन 2.0मुळे बनावट पॅन कार्डला आळा बसणार आहे. पॅन कार्डवर असलेल्या QR कोडमुळे होणारी फसवणूकसुद्धा थांबणार आहे. pan 2.0 सर्व सेवांसाठी सिंगल ID म्हणून या पॅन कार्डचा उपयोग होणार आहे. भविष्यात pan card 2.0 universal ID म्हणून वापरता येणार आहे. आता आपण नवीन पॅन कार्ड कसे मिळवायचं हे पाहूयात. नवीन QR code pan card मिळवण्यासाठी तुम्हाला या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. तुम्ही विनामूल्य नवीन पॅन कार्डसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. नवीन पॅन कार्ड तुम्हाला तुमच्या पत्त्यावर पाठवण्यात येईल. सध्या नवीन QR कोडसाठी अजून फॉर्म भरणे सुरू झालेले नाही. जेव्हा सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ नक्की येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता टॅक्स भरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. जर तुमचं सध्याचं पॅन कार्ड योग्य प्रकारे अपडेट असेल तर नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही. फक्त त्याच करदात्याने अर्ज करावा ज्यांना त्यांच्या पॅन कार्डमध्ये सुधारणा करायची आहे. त्यामुळे घाई न करता योग्य निर्णय घ्या. तर मित्रांनो, नवीन पॅन 2.0मुळे आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित आणि सोपे होणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.